नमस्कार मित्रांनो, मी भूषण रमेश महाजन, नाशिक. आज आपण असा विषयावर संवाद साधणार आहोत की आपण कुठलाही धार्मिक विधी करत असतो, ते धार्मिक विधी झाल्यानंतर त्याची सांगताही स्तुतीपाठाने होत असते किंवा इतर वेळी आपण जेव्हा भगवंताची उपासना करत असू तेव्हा भगवंताची स्तुती केली जाते, त्या माध्यमाने स्तोत्र म्हटलं जातं. मग ती स्तुती कशी करावी त्याविषयी आपण संवाद साधणार आहोत. तर भगवंताची स्तुती करत असताना ती कशी करावी, त्याने ती भगवंतापर्यंत पोहोचेल. तर स्तुती करत असताना स्तुते तल्लीन सुरतो जुळे, ती स्तुती करत असताना भगवंताविषयी आपली तन्मयता तल्लीनता जर जुळून आली आणि ती जर साधली तर संगीताचे पाढे जरी न वाचे. मग आपण संगीत किती शिकलोय, आपल्याला संगीतातलं किती येतंय हेही तिथे गरज पडत नाही. कारण जेव्हा तुमचे भगवंताविषयी त्या स्तुतीबद्दल भाव आणि तल्लीनता येते तेव्हा स्वर हे सुमधुरच निघत असतात आणि अशी स्तुती भगवंतापर्यंत पोहोचत असते ज्या स्तुतीमध्ये आपण स्वतः तल्लीन होऊन जातो. अशा प्रकारे स्तुती केली पाहिजे. आणि पुढे कंठाक्रोशे न ते सौम्यवाणी, स्तुती करत असताना अगदी ओरडून करायची आवश्यकता नाही किंवा कंठाक्रोश करायचीही गरज नाही, तिथे सौम्य वाणी आपली हवी. कारण विनवणीची वाणी नम्र हवी. स्तुती म्हणजे काय, भगवंताला त्या स्तोत्राच्या माध्यमातून आपली विनवणी करणं असतं. मग जिथे विनवणी असते तिथे आपली भाषा आणि आपला स्वर हा नम्रच आला पाहिजे. तिथे कंठाक्रोश किंवा अधिक ओरडायची आवश्यकता नाही, तिथे सौम्य वाणी आणि नम्रता हवीच. अशा प्रकारे स्तुती केली तर ती भगवंतापर्यंत लवकर पोहोचते. आणि आपला स्वर कसा असावा, तर स्वर मध्यमेत ठेवून, आपला स्वर हा मध्यमेमध्ये असावा. मध्य मध्यमामध्ये आपण तो स्वराच्या स्तोत्राचा उच्चार केला पाहिजे आणि त्या माध्यमातून भगवंताला आळवलं पाहिजे. मग ती स्तुती भगवंतापर्यंत पोहोचत असते. आणि आळवे भावे कंठ तो दा दाटून, ती स्तुती करत असताना त्या स्तोत्राच्या शब्दांच्या माध्यमावर लक्ष केंद्रित करून भगवंताविषयी भावना प्रगट होऊन आपला कंठ दाटून आला पाहिजे आणि भावांतरी स्वर ते होऊन, मग भगवंताविषयीचा तो भावच स्वर तयार होऊन जातो. म्हणजेच ते स्तोत्र, ती स्तुती ऐकणाऱ्याला स्वरात वाटत असते, कारण का ती भाव अनुरूप ती स्तुती आपण भगवंताची करत असतो. तिथे संगीताचा विषय राहत नाही. जिथे भावना तुमची भाव भगवंताविषयी प्रगट आहे तिथे आपण म्हणू ते स्वरातच निघत असतं, कारण तिथे भावना प्रधान ते स्तोत्र म्हटलं जातं. अशा प्रकारे स्तुती केली तर भगवंताविषयीचा भाव प्रगट होत असतो. प्रसन्न तो हरी भावेने स्तुती. मग अशा स्तुतीच्या माध्यमातून भगवंत प्रसन्न होतो आणि मग नम्रता पायी शरण ते वेगी. मग भगवंताविषयी नम्र भाव ठेवून भगवंताविषयीचं शरण जाणं आपलं घडत असतं. आणि व्यक्तिशः बघितलं की व्यक्तिगत असेल, देवादिकांची स्तुती आपण करत असतो, पण आपल्या व्यवहारिक आयुष्यामध्ये आपण एखाद्या व्यक्तीची स्तुती केल्यावर व्यक्ती किंवा भगवंता स्तुती प्रिय आहे, मग ती स्तुती करत असताना रागे भरून आक्रोशे ती स्तुती, कोणाला रागा रागामध्ये रागवून जर आपण स्तुती केली तर ती त्याला आवडणार नाही. कारण अशा प्रकारची स्तुती कोणालाच आवडत नाही ज्यामध्ये राग आहे. आणि रागाने आपण एखाद्याला म्हणतो की तू छान काम केलंस रे, असं रागात जर म्हटलं तर ती त्यालाही आवडत नाही. मग आपण जर कंठाक्रोश करून भगवंताविषयी स्तुती केली तर भगवंताला ती प्रिय होणार का, याचा विचार आपण केला पाहिजे. दटवूनी देवा ते स्तुती न योग्य. भगवंताविषयी दटवून किंवा अगदी ओरडून स्तुती केली आणि त्याच्यात भावशून्यता असली तर तो केवळ आक्रोश ठरतो. भाव आपला मधुर असेल, भाव दृढ असेल तर ती स्तुती प्रिय होते. मग तिथे कंठाक्रोश न होता भगवंताविषयीचे भाव स्वर होऊनच पुढे येत असतात. आणि मधुर स्वरांचे करावे योजन. मधुर स्वर आपले आले पाहिजे, भगवंताविषयी भावना ती संधी साधली गेली पाहिजे. अशा प्रकारची स्तुती केली तर ती भगवंताला प्रिय होते. आणि अनेक ठिकाणी स्तुती पठणाच्या स्तोत्राच्या माध्यमातून भगवंताविषयीची भक्ती केली जाते. ते भगवंताविषयीचं भक्ती करण्याचं उत्तम माध्यम आहे की स्तोत्रची पठण करणे. कारण धार्मिक विषयामध्ये हा विषय आला तर स्तुतीपाठ हा सर्व कर्माच्या आरंभे, सर्व कर्माच्या सांगतेच्या वेळी केला जातो. म्हणजे त्या धार्मिक विधीमध्ये जर काही न्यून अधिकाचं येणं झालं असेल तर त्या स्तुतीच्या माध्यमातून त्याला पूर्णतः प्राप्त होत असते. मग अशी स्तुती करत असताना ती वाणी सौम्य आणि नम्रच हवी, तिथे कंठाक्रोश नसावा. अशा विषयाचं आपण चिंतन केलं. पुन्हा नवीन विषयासह भेटू. आपण नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वांना धन्यवाद. नमस्कार.